सर्वांना प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आजचं आपण बघायचं आहे की पवित्र आत्म्याचं नाव काय आहे. आज अनेक लोक प्रभूची सेवा करत आहेत, अनेक सिस्टर लोक प्रभूची सेवा करत आहेत. त्यांना पित्याचं नाव माहीत नाही, पुत्राचं नाव तेवढं माहीत आहे आणि पवित्र आत्म्याचं नाव देखील माहीत नाही आणि सेवा करत आहेत. आज आम्हाला माहीत पाहिजे की पवित्र आत्म्याचं नाव काय आहे आणि ते नाव काय आहे हे समजण्यासाठी आपण अध्याय वाचूया. योहान शुभवर्तमान 14वा अध्याय 26वा वचन काय म्हणते बघा, तरी ज्याला पिता माझ्या नावाने पाठविल तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा तुम्हाला सर्व काही शिकविल आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची तुम्हाला आठवण करून देईल. आणि योहान 14:26 मध्ये आम्हाला स्पष्ट करते ह्या वचनामध्ये की पवित्र आत्म्याचं नाव काय आहे. आणि हे बघा, हे वचन जे हे बोललंय हे प्रभू येशू ख्रिस्तानं बोललंय काय. आणि बघा काय म्हणतंय, तरी ज्याला पिता माझ्या नावाने पाठवील. हे वचन हे प्रभू शिष्यांनी सांगायला आहे. काय म्हणते बघा, तरी ज्याला पिता माझ्या नावाने पाठवील. कोणाच्या नावाने पाठवील म्हणजे प्रभूच्या नावानं, म्हणजे कुठले येशूच्या नावाने पाठवील. कोणाला पाठवील तो म्हणजे पवित्र आत्मा. आणि पवित्र आत्मा तुम्हाला सर्व काही शिकवील आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची आठवण करून देईल. आणि बघा ह्या वचनामध्ये आम्हाला स्पष्ट करते की प्रभू येशू ख्रिस्त इथं स्वतः म्हणत आहे की तरी पिता ज्याला माझ्या नावाने पाठवलं, कोणाला पाठवेल? पवित्र आत्म्याला पाठवेल. इथं स्पष्ट करते की पवित्र आत्म्याचं नाव देखील प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि खरोखर विशेष समजून घ्या. आणि ज्याला पवित्र आत्म्याचं नाव माहीत आहे, पित्याचं नाव माहीत आहे आणि पुत्राचं नाव माहीत आहे, त्यालाच सार्वकालिक जीवन मिळणार आहे. अन्यथा आमचा नाश होण्याची शक्यता फार आहे. आणि बघा तरी हिडी आणि जर आम्ही बघितलं योहान शुभवर्तमान 14वा अध्याय आणि 15वं वचन जे आहे पवित्र आत्मा मिळण्याबद्दल वचन काय म्हटलंय, पवित्र आत्मा मिळण्याबद्दल वचन. आणि पुढं इथं 14:26 मध्ये कळते की आम्हाला पवित्र आत्म्याचं नाव देखील प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि खरोखर हे विषय समजून घ्या. आणि खरोखर ह्या वचनानुसार आम्हाला कळते की पवित्र आत्म्या नाव देखील प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि हे वचन तुम्हाला समजले असं विश्वास करतो. आणि आमच्या चॅनल कोण नवीन असेल त्यांना आम्ही विनंती करतो की आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जसं हे पवित्र आत्म्याचं नाव कळले तसं अनेक लोकांना पवित्र आत्म्याचं नाव कळण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि प्रेज लॉर्ड, देवाची असो. देवानं हे वचन मला सांगायची संधी दिली आणि त्या देवाचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त.